बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आई महाकालीला आपण सगळ्यांनी नमन केलंय. एकीकडे आई महाकालीला नमन करणारा आपला पक्ष आहे, आपली महायुती आहे आणि दुसरीकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी म्हणतात, मुझे हिंदू समाज में जिसको शक्ति कहा जाता है उस शक्ति को समाप्त करना है. अरे नादान राहुल गांधींना सांगा, आई महाकालीला समाप्त करण्याचं तुमचं स्वप्न हे धुळीला मिळेल. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत आमची शक्ती कोणीही संपवू शकत नाही, कारण शक्ती म्हणजे आई आहे. त्या आईच्या पोटी आम्ही जन्माला येतो. ज्या आईच्या पोटी आम्ही जन्माला येतो त्या शक्तीला राहुल गांधी तुम्ही कधीच संपवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. मोदीजींनी त्यांच्या आशीर्वादाने चंद्रयान चंद्रावर उतरवलं. आता चंद्रपूरचं यान हे माननीय आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या नेतृत्वामध्ये मोदीजींच्या आशीर्वादाने थेट संसदेमध्ये उतरेल आणि त्याच यानामध्ये आमचे अशोक भाऊ नेते देखील बसलेले असतील आणि हे दोन्ही नेते तुमच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेमध्ये पोहोचणार आहेत.